डेप्थ दाखवली ती तुमची आयुष्यभर आणि कमीत कमी तुमची शासकीय सेवा कंप्लीट होईपर्यंत संपूर्ण सेवा काळात टिकावी. अदरवाईज आमचा एक्सपिरियन्स असा आहे की ट्रेनिंगमध्ये खूप चांगलं बोलायचं, खूप असं शाब्दिक मार्मिक कोट्या करून बोलायचं आणि ॲक्च्युली ग्राउंडवर मग आपण काहीच करायचं नाही. अशी आपल्या वर्तनात द्विधा सुद्धा नसली पाहिजे. आपण जे आहोत, खरे जे आपण विचार मांडतोय ते विचार काम करताना सुद्धा आपल्या कृतीतून दिसले पाहिजेत आणि त्या कृतींना मोठा पुढं पुरस्कार मिळण्याची सुद्धा आवश्यकता नाही. कारण बऱ्याच लोकांना असं वाटतं की आम्हाला पुरस्कार मिळाला म्हणजेच आमचं हे झालं, कौतुक झालं. पण खरा पुरस्कार तुमचे विद्यार्थी असतात. विद्यार्थी सोडता दुसरा कुठलाही खरा पुरस्कार नाही. तुमचे जर चार विद्यार्थी चांगले घड असतं सुद्धा आपण डी एड बी एडला ज्यावेळी तुम्ही होता त्यावेळी शिक्षणशास्त्राचं अध्या अध्ययन केलं असणार आहे, पण त्या सगळ्या गोष्टींचा विसर पडलेला असतो. आपण परीक्षेपुरतं काहीतरी तयारी करतो आणि परीक्षा झाली की पुन्हा ते पाठीमागचं सगळं सोडून देणं असाच प्रकार होतो. म्हणजे आत्ताही तुम्हाला जर बालमानसशास्त्रातल्या जर काही गोष्टी विचारल्या, शिक्षणशास्त्रातल्या काही गोष्टी विचारल्या तर येतील की नाही ही शंका आहे मला. बुद्धिमत्तेच्या कसोट्या सांगा, थॉर्नडाईकची कसोटी सांगा, आठवते लुईस आठवते का तुम्हाला? थर्स्टन लुईसची कसोटी सांगा, नाही आठवणार तुम्हाला हे. किंवा आपल्या नॅचरलिझम, आयडियलिझम, रिअलिझम हे जे वेगवेगळे शिक्षण प्रवाह, शिक्षणातले वेगवेगळे विचार मांडले, प्लेटोनी मांडले असतील किंवा अन्य शिक्षण तज्ज्ञांनी मांडले असतील, तर ते तुम्हाला आता आठवणार नाही. अगदी वेगवेगळ्या शासनाच्या योजना असतील त्याच्या बाबतीत सुद्धा जर तुम्हाला विचारलं तर आपण अडखळतो. इव्हन पंधरा वर्ष झालेल्या शिक्षकाला जरी काही गोष्टी विचारल्या तरी त्या परिपूर्ण येतील की नाही ही साशंकता असते. त्याचं कारण असं आहे की आपण अपडेटेड राहत नाही, आपण तो अभ्यास करत नाही, आपण दैनंदिन आपलं शिकवत राहतो आणि ह्या बाकीच्या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष होतं. तर त्याला कुठंतरी एक पुन्हा टचअप व्हावं आणि आपल्या त्या कन्सेप्ट क्लिअर व्हाव्या. मला असं वाटतं की शिक्षकाचं ज्यावेळी आपण समोर काही विद्यार्थ्यांना शिकवायला उभं राहतो राहतोय, त्यांचं आयुष्य घडवायला उभं राहतोय, तर आपलं बेसिक पक्कं असलं पाहिजे. आपलं जर बेसिकच पक्कं नसेल आणि अभ्यासक्रम आपण शिकवत राहिलो, ठीक आहे अभ्यासक्रम शिकवताय पण बेसिकच पक्कं नाही, तुम्हाला बालमानसशास्त्रच माहिती नाही, तुम्हाला त्या विद्यार्थ्याला कसं घडवायचं आहे हेच जर माहिती नाही तर निश्चितपणे त्याचा उपयोग किती होईल किंवा ते प्रभावी ठरेल का याच्या बाबतीत शंका असते. म्हणून विस्तार अधिकारी सुभेदार मॅडम, कॉलेजचे प्राचार्य आदरणीय गावडे सर, केंद्रप्रमुख Jagtap sir, Sunil Patil sir, Sable sir, Salve sir, सर्व तज्ज्ञ सुलभक आणि उपस्थित सर्व शिक्षण सेवक मित्र आणि मैत्रिणी, सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन. अभिनंदन याच्यासाठी की जवळपास मला वाटतं अडीच लाख प्लस विद्यार्थ्यांनी टेट दिली असेल आणि तुमची निवड झाली. या अगोदर आपण शिक्षक समुपदेशनावेळी भेटलो, त्यावेळी एखाद्याबरोबर बोलण्याची संधी मिळाली. त्याच्यानंतर शिक्षण परिषदांमध्ये वेगवेगळ्या गेलो, तिथं थोडेफार लोक भेटले. सगळे नव्वद लोक प्रथमच माझ्यासमोर आहेत. तर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन. अगोदर नोटीस इतकं जरी उच्चारलं तरी दहा सेकंदात सगळी नोटीस टाईप होणे आणि मी तुम्हाला शेअर करू शकतो की दहा सेकंदात अजिबात वेळ लागणार नाही. हा हल्ली मग ते आपण म्हणतो ना जॉब जाणार आहेत लोकांचे, जॉब जाणार आहेत हे ए आय ना, ते अशा पद्धतीने इतक्या सगळ्या सर्च इंजिनचा डेटा एका मिनिटात काय म्हणूया आपण त्याला खूप कमी कालावधीत होणार आहे. तर अशा पद्धतीने ही सगळी टेक्नॉलॉजी बदलते. एलॉन मस्कचा सरांनी उल्लेख केला, म्हणजे असं कोणाला वाटलंही नसेल किंवा आत्तापर्यंतच्या बऱ्याच इस्रोसारख्या नासासारख्या संस्था होत्या, पण त्यांनी विचार केला नव्हता की बाबा आपण एकदा एखादं रॉकेट लॉन्च केलं की ते पुन्हा पृथ्वीच्या कक्षेत आणू शकतो. आपल्याला पृथ्वीच्या कक्षेतनं ग्रॅव्हिटेशनल फोर्सनं फोर्समधून जर रॉकेट बाहेर पाठवायचं असेल तर escape velocity eleven point two kilometre per second लागते, म्हणजे अकरा पॉईंट दो दोन महाराष्ट्र स्तरावर, देश स्तरावर, जागतिक स्तरावर नावलौकिक करतील. आणि त्यांचं वागणं एक भाग आहे की त्यांनी मोठ्या काहीतरी गोष्टी अचीव करणं आणि दुसरा भाग आहे चांगला नागरिक घडणं. म्हणजे आजकालची जर परिस्थिती बघितली तर आपण असं म्हणतो की पिढ्या बिघडल्या, नवीन जनरेशन, जनरेशन गॅप आपण त्याला नाव देतो की आपल्या वेळी आता तुम्ही मगाशी म्हटलं की पंच्याऐंशी ते पंच्याण्णवच्या दशकातले आम्ही सगळे आहोत, तर तुमच्यापेक्षा पाठीमागची पुढे एक तर पिढी एकतर टेक्नॉलॉजिकली ॲडव्हान्स्ड असते एक भाग, आणि दुसरी भाग प्रत्येक पाठीमागच्या पिढीला वाटतं की पुढची पिढी ही बिघडलेली आहे. त्यांना असं वाटत नाही, पण आपल्याला वाटतं हे मागची मुलं बिघडलेली आहेत. त्याला आपली मार्केट इकॉनॉमी स्वीकारल्यानंतर जग.
या बालकांच्या शिक्षणाचा विकास करण्याकरिता म्हणून ते प्रयत्न केले, शैक्षणिक त्यांनी कार्य केलं. त्या एकंदर कार्याचा गाभा हाच होता आणि तो बालकांचा सक्तीचा सर्व शिक्षणा सक्तीचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ जो एक एप्रिल दोन हजार दहा साली अंमलात आला, त्याची बीजं जी होती ती बीजं ती या या दृष्टिकोनातनं त्या मुलका प्राथमिक शाळेचे शिक्षक म्हणून आपण सगळे काम करतात आणि त्यामुळे त्या शिक्षका त्या विद्यार्थ्यांचा त्या गटातल्या विद्यार्थ्यांशी आपलं तादात्म्य नक्की होणार आहे. आणि म्हणून या सर्व कार्याला मी तुम्हाला भरभरून शुभेच्छा देतो. त्याचबरोबर मला आनंद वाटतो या ठिकाणी वैभव पाटील साहेबांनी माझ्या कॉलेजचं नाव प्रशिक्षणाकरिता सुचवलं आणि माझ्याकडे तुम्ही सगळेजण आलात, माझ्या प्रांगणामध्ये तुम्ही प्रशिक्षण घेतलात, याचा आनंद अतीव आम्हाला या ठिकाणी होतोय. कारण सगळे नवनियुक्त शिक्षक आमच्या महाविद्यालयाला तुमचे सगळ्यांचे पाय लागले, तुमचं ज्ञानामृत इथं आलं, तुम्हाला मला जाणून घेता आलं, तुम्हाला मला ऐकता आलं, ते मला इतरांना सांगता येईल, इतरांना तुमच्या सगळे अनुभव मनापासून आले ते त्यांच्यासमोर ठेवता येईल, माझ्या विद्यार्थ्यांसमोर मला ते ठेवता येतील. आणि म्हणून मग ते प्रशिक्षण तुम्ही आमच्याकडे ठेवला त्याबद्दल मी महाविद्यालयाच्या वतीनं आपले खरोखर आभार व्यक्त करतो. आणि या संपूर्ण कार्यक्रमाचे आणि मग अध्यापन प्रक्रिया राबवता आली पाहिजे. प्रत्येकाचा अध्यापन पद्धती भिन्न भिन्न असते, कारण अध्यापन ही एक कला आहे, ते एक शास्त्र आहे आणि जन्मभर करावयाची तपश्चर्या आहे. आणि ही तपश्चर्या तुम्ही करत आलेला आहात आणि म्हणून तुम्हाला सगळं ज्ञान प्राप्त झाले. सहजासहजी प्राप्त झालेलं नाही. बुद्धीला ताण बसल्याशिवाय ज्ञान प्राप्त होत नाही आणि प्रत्येकाच्या बुद्धीला असा ताण बसलेला आहे तेव्हाच तुम्हाला ते ज्ञान प्राप्त झालंय.
तुमच्या ज्ञानाची डेप्थ कळाली. त्यामुळे निश्चितपणे इथून पुढे जर तुमच्याकडून चांगलं कार्य घडलं, शालेय स्पर्धा परीक्षांच्या बाबतीत असू द्या किंवा वेगवेगळ्या शासकीय योजना आहेत त्याच्या बाबतीत जर तुमचा ठसा उमटला तर तुम्ही जुन्या तुमच्यापेक्षा वयानं मोठ्या असणाऱ्या लोकांसाठी सुद्धा प्रेरणादायी ठराल, याच्यात तीळमात्र शंका नाही. तर म्हटलं प्रत्येकाला प्रत्येकाचंच देश स्तरावर राज्य स्तरावर नाव झालंच पाहिजे असं जर आपण म्हटलं तर ते मला वाटतंय संयुक्तिक ठरणार नाही. आपल्या स्वातंत्र्य लढ्यात किंवा आपल्या समाज सुधारकांचा विचार केला तर असे खूप सारे लोक आहेत की जे आपल्याला माहीत सुद्धा नाहीत. बरेच असे लोक आहेत की ज्यांचं कार्य आपल्याला माहीत असणाऱ्या समाज सुधारकांपेक्षा, आपल्याला माहिती असणाऱ्या क्रांतिकारकांपेक्षा कदाचित उच्च दर्जाचं असू शकतं, कदाचित त्यांचा त्याग मोठा असू शकतो, पण आपल्याला ते माहितीच नाही. असे खूप सारे लोक आहेत. पण म्हणून त्यांच्या कार्याची महत्व कमी होतं का? नाही. तुमच्या राष्ट्राच्या उभारणीत, त्या स्वातंत्र्य लढ्यात असू द्या किंवा समाज घडवण्यात त्या लोकांची खूप मोठी भूमिका आहे. मग तीच भूमिका शिक्षकांनी आपल्या अंगी बाणवली पाहिजे. अगदी ह्या ज्या वेगवेगळ्या कन्सेप्ट येत आहेत, मगाशी तेली सरांनी सांगितलं की वर्कलोड आहे.